महाळुंगे नाणेकरवाडी जिल्हा परिषद गटातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व इच्छुकांनी एकत्र येऊन शिंदे गावात आज प्रचाराला शुभारंभ केला. इच्छुकांमध्ये माजी उपसभापती अमोल पवार, नाणेकरवाडी गावचे माजी सरपंच गणेश नाणेकर, पंचायत समिती महाळुंगे गणासाठी इच्छुक असलेल्या महाळुंगे गावच्या सरपंच अर्चनाताई महाळुंगकर, शिंदे गावच्या सरपंच सायलीताई टेमगिरे, सांगुर्डीच्या सोनाली काळे, सर्व इच्छुकांनी एकत्र येऊन शिंदे गावचे ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांच्या मंदिरात दर्शन घेऊन एकत्र येऊन ज्या कोणाला उमेदवारी भेटेल त्याचं प्रामाणिकपणे काम करणार असल्याची एकमेकात ग्वाही दिली आणि नारळ फोडून प्रचाराला शुभारंभ केला. यावेळी शिंदे ग्रामस्थांशी सर्व इच्छुकांनी संवाद साधला.
सर्व समाजातील कल्याण हित पाहणारे, सगळ्यांच्या दुःखाला दूर करण्यासाठी राजकारणात सत्यनिष्ठेने सेवा करणारे, झुंजणारे धडाडीचे युवा कार्यकर्ते म्हणून ज्यांच्याकडे आजच्या घडीला पाहिलं जातं असे इच्छुक उमेदवार म्हणून आपल्या गावात सुरुवातीलाच आज भैरवनाथाचं दर्शन घेऊन त्यांनी आत्ता दर्शन घेतलं ते अमोलदादा पवार आणि पंचायत समितीच्या इच्छुक उमेदवार अर्चनाताई म्हाळुंकर, आमचे सहकारी मित्र तुकाराम काळे यांची सौभाग्यवती सोनालीताई काळे, आमच्या तुषारभाऊ टेमगिरे यांची सौभाग्यवती सायलीताई टेमगिरे ह्या इच्छुक उमेदवारामध्ये आहेत. ज्याला तिकीट मिळेल त्यांनी आणि जे एकाला तीनमध्ये एकालाच तिकीट मिळणार आहे, जे दोन नाराज न होता त्याच्या पाठीमागं खामटोक उभे राहावा एवढंच मी त्यांना विनंती करतो. आणि आमच्या शिंदेगावच्या ग्रामस्थांतर्फे एवढीच आपल्याला ग्वाही देतो. मी बोलण्यापेक्षा कृतीतून करणारी आमचं शिंदेगाव आहे हे सर्वांच्या वतीने आपल्याला सांगतो. आपल्याला जर 100% तर 100% निर्णय देण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. पार ठाकरवाडी असेल, इकडं आंबेडकर नगर असेल, सगळ्या गाव वस्त्या असतील, सर्वांच्या वतीने आपल्याला शब्द देतो. जास्तीत जास्त मतदान आमच्या शिंदे गावातून होईल अशी आपल्याला खात्री देतो आणि एवढं बोलतो. आणि सर्वजण आपण उपस्थित राहिला, सर्वांचं आमच्या शिंदे गावच्या ग्रामस्थांतर्फे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. राम.